अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. देव म्हणतात, कर्जाच्या काळजीत आहेस, खूप काही विचार करत आहेस, मग माझे बोल शेवटपर्यंत ऐक. तुझ्यासाठी संधी उघडण्यासाठी सतर्क राहा. तुमच्यासाठी नवीन संधी उपलब्ध होत आहे. कल्पनेच्या पलीकडच्या मार्गाने तुझा उपयोग करीन. प्रतिकूल परिस्थितीत मी तुमच्या सोबत असेल. ज्या गोष्टी अद्भुत करण्याची योजना आखली आहे ते स्पष्ट होईल. अंधारात तू उठशील आणि तुला माझा चमत्कार प्राप्त होईल. तुम्ही वाचत आणि ऐकत असलेल्या या गुप्त शहाणपणाचे साक्षीदार व्हाल. मी ते अनेकांसोबत खूप काही पाठवले आहे जे तुमच्यासाठी योग्य आहे. अपेक्षित वेळेत ते तुम्ही प्राप्त कराल, कारण तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद येत आहेत. नकारात्मकता तुमच्या वेदना, दुःख वाढवते, पण सकारात्मकता तुमच्यापासून ते सर्व काढून टाकते आणि तुम्हाला आनंदी करते. ऐकतात, पण मी तुम्हाला सांगतो की मी तुमच्यावर प्रेम करतो. माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही वेगळे आहात मला माहीत आहे. माझ्यावर विश्वास ठेवा म्हणजे तुम्ही माझे बाळ आहात हे सिद्ध होईल. संरक्षणाखाली तू माझ्या हातात आहेस. जे काही कठीण वाटत आहे ते सर्व काही माझ्या हाती सोपवा आणि निश्चिंत राहा. काही वाद घालणारे तुमच्या आजूबाजूला असतील, काही खोटे बोलणारेही तुमच्या आजूबाजूला असतील. ते सर्व काही तुमच्या विरोधात कार्य करत जरी असतील तरीही ते सर्व काही तुमच्यापासून दूर नेण्यात येत आहे. तुमच्यासाठी घाबरण्याचे काहीही कारण नाही. दिवसांनी तुम्ही आजूबाजूला पाहाल आणि तुमचे शत्रू राहणार नाहीत. तुम्हाला पराभूत होताना ज्यांनी अनुभव घेण्याचे ठरवले होते ते आता पश्चाताप करत आहेत. तुमचा तारणहार तुमचे रक्षण करतो हे त्यांना माहीत नाही आणि म्हणूनच ते त्या सर्व काही गोष्टी धजावण्यासाठी पुढे येतात. विश्वास ठेवा, माझ्यासाठी काहीही अशक्य नाही. तुमचा सोबत आहे. मी तुमचा विश्वास मजबूत केला आहे आणि तुमच्या सर्व काही गोष्टी मी निवारू शकतो. जे काही संकट आहे, त्रास आहे आणि काही चमत्कारिक गोष्टी तुमच्यासोबत घडणार आहेत, ते सर्व काही प्राप्त करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात, तयार आहात. तुम्हाला प्रत्येक परिस्थितीत उत्तरे मिळतील, कारण देव तुमच्यासाठी ती पाठवत आहे. मी तुम्हाला माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण करतो. तुमच्या कुटुंबावर येणारे प्रत्येक संकट टाळल्या जाईल. माझी उपस्थिती तुम्हाला प्रत्येक ठिकाणी जाणवेल आणि माझे ते सर्व काही आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. संकटात कारणीभूत असलेल्या सर्व हानिकारक शक्ती तुमच्यापासून दूर नेण्यात येत आहेत. माझ्या वचनांवर विश्वास ठेवा. त्या गोष्टींचा शोध घ्या जे काही मी तुमच्यासाठी पाठवत आहे. विश्रांती मिळेल. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण मी तुझा देव आहे, तुझा पिता आहे. तुझ्यासाठी मी ते सर्व काही करणार आहे. तुमच्यासाठी ते उपचार, ते बदल, ते परिवर्तन आनंदाने येत आहेत. त्याचा आनंदाने स्वीकार करा. तुमचे नाते घट्ट होतील. तुमचा विश्वास घट्ट ठेवा, कारण तुम्ही जे काही मागत आहात ते मिळण्याची शुभ वेळ लवकरच येत आहे. तुम्ही ते सर्व काही निर्माण करू इच्छिता जे देव तुम्हाला देऊ इच्छितात. मग आता कसलीही चिंता न करता फक्त प्रार्थना करा आणि प्रभावी सर्व काही पाहायसाठी तुम्हाला दिसेल, कारण तुम्ही ते सर्व काही देवाकडे प्रार्थनेद्वारे मागितले आहे. मग आता ते सर्व काही मिळेल ज्याची तुम्ही इच्छा, अपेक्षा ठेवत आहात. तुमच्या परीक्षा घेतल्या जात आहेत. कधीकधी काही कठीण असतानाही देव तुमच्यासाठी अशा गोष्टी निर्माण करतो ज्या तुमच्यासाठी, तुमच्या शत्रूंना हरवण्यासाठी तुमच्याजवळ असल्या पाहिजेत. ते म्हणजे तुमची शक्ती वाढवण्यात येणार आहे, कारण जेव्हा देव तुम्हाला ती शक्ती प्रदान करतात तेव्हा तुम्ही कित्येक शत्रूंना हरवू शकता. ते बल तुम्हाला प्रदान केल्या जाते. या शक्तीला तुम्हाला हवे असल्यास होय म्हणा. दैवी शक्ती तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करेल. स्वामी शक्ती तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करेल. जर तुम्हीही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा, या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही जे काही देवाकडे मागत आहात, मग त्यात तुमचे आवडते नाते असो, काही नातेसंबंध असोत किंवा तुम्ही हरवलेले काही मित्र असोत, ते पुन्हा तुम्हाला प्राप्त व्हावे अशी जर तुम्ही देवाकडे इच्छा व्यक्त करत आहात तर ते खरंच सर्व काही घडून येईल. तुम्ही देवावर विश्वास ठेवावा, कारण तुम्ही जे काही कमावले आहे असे तुम्हाला वाटत आहे त्यातील जे पुढील काळात तुमच्यासाठी चांगले असेल तेच तुमच्याकडे देव पाठवणार आहेत. तुम्ही एक साक्षीदार आहात, कारण देव तुम्हाला तेच देत आहेत जे तुमच्यासाठी योग्य आहे. आनंदाचे दरवाजे तुमच्यासाठी उघडल्या जात आहेत. तुम्ही त्या आनंदासाठी स्वीकार करण्यासाठी तत्पर आहात. काही हरवले आहे जेव्हा तुम्हाला वाटते तेव्हा अगदी पुढच्या क्षणाला सुद्धा देव तुमचे हरवलेले सुख, समाधान, आनंद तुम्हाला परत देऊ शकतात. विचार करणे थांबवा आणि देवावर विश्वास अधिक ठेवा.
कारण तुम्ही जे काही विचार करता त्यात खूप काही नकारात्मकता असू शकते, पण देवावर विश्वास ठेवल्यास तुमच्यात ती सकारात्मकता निर्माण केल्या जाते. देवावर विश्वास असल्यास होय देवा, मी मान्य करतो असे टाईप करा. भीती बाळगू नका आणि आपल्या शत्रूंना कधीही कमजोर मानू नका. देव म्हणतात, तुझी शक्ती वाढवण्यासाठीच तुझ्यासाठी असे काही योग निर्माण झाले आहेत ज्यामुळे कित्येक शत्रू तुझ्यापुढे येत आहे, पण तुला त्याहीपेक्षा बलवान व्हायचे आहे आणि तुला ते सर्व काही प्रदर्शित देखील करायचे आहे की तू त्याहीपेक्षा बलवान आहेस. देव म्हणतात, प्रत्येक गोष्टीसाठी तुझ्यासाठी समाधानाचे उत्तर दिल्या जाईल. जेव्हा तुम्ही ते नकोसे म्हणाल तेव्हा देखील काही लोक पश्चाताप करतील आणि तुम्ही ते सर्व काही आनंद प्राप्त कराल. देव म्हणतात, प्रत्येक गोष्टीसाठी एक सीमा आहेत, पण कधीकधी देवाचे आशीर्वाद हे तुम्हाला चमत्काराच्या रूपात प्राप्त होऊन तुम्ही तुमच्या सीमा ओलांडून पुढे जाऊ शकता. कधीकधी तुमचे मनच काही सीमा तयार करतात आणि तुम्ही त्यातच वावरू लागता. देव तुमच्यासाठी आशीर्वादासह तुम्ही जेव्हा ओंजळ भरून मागत असता तेव्हा देव तुम्हाला तुमचे सूप भरून देऊ इच्छितो. मग ते तुम्ही स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा. देवाची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे याचे अनुभव तुम्ही घ्याल. तुम्ही देवाच्या अगदी जवळ आहात. देवावर विश्वास असल्यास होय देवा, मला तुमचे आशीर्वाद हवे आहेत असे टाईप करा. कधीही वेळ गेली आहे असे मानू नका. प्रत्येक कर्मात तुम्ही ते प्रयत्न सुरू करा, कारण देव तुमच्या दिशेने ते सर्व काही एकत्रित करून आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला देत आहे. देव तुम्हाला म्हणत आहे की ती वेळ आहे जिथे तुम्हाला तुमच्याच असलेल्या गुण विशेषण ओळखण्याची आवश्यकता आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुम्ही खूप नशीबवान आहात की तुम्ही आता हा संदेश ऐकत आहात. शक्ती तुम्हाला सांगू इच्छित आहे की तुम्ही खास आहात. तुमच्यात काही विशेष गुण आहेत. तुम्ही आता देवाच्या दृष्टीच्या समोर आहात. देव तुम्हाला पाहत आहे. तुम्ही नेहमी योग्य निर्णय घेता आणि योग्य कर्म करता आणि तुम्हाला तुमच्या चांगल्या कर्माचे फळ आता मिळणार आहे. उशीर होणार नाही, तुम्हाला त्रास सहन करावे लागणार नाही आणि आता प्रतीक्षा देखील संपली आहे. तुम्ही आजपर्यंत खूप काही प्रतीक्षेत होतात, तेच सर्व काही कर्मफळ प्राप्तीची वेळ निश्चित झाली आहे. ती देवाकडून निश्चित करण्यात आली आहे.
तुमच्यासाठी आता असे द्वार देव उघडत आहेत. म्हणूनच देव तुम्हाला सांगत आहेत की तुम्ही नशीबवान आहात, तुम्ही भाग्यशाली आहात, कारण देव तुमच्यासाठी ते द्वार उघडत आहेत जिथून येणारे आशीर्वाद हे तुमच्या संपूर्ण जीवनाला, उज्ज्वल भविष्याला बनवू शकते. तुम्ही ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सामर्थ्यशाली व्हावे अशी देवाची इच्छा आहे. तुम्ही ते आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तत्पर आहात. तुम्ही जे पाहू शकत नाही ते मी पाहत आहे. मी तुमचं भविष्य बघत आहे. तुमचं भविष्य खूप उज्ज्वल आहे. तुमच्या मनामध्ये, डोक्यामध्ये जे प्लॅनिंग आहे, जे विचार आहेत, जे प्रयत्न करण्याची तुम्ही क्षमता निर्माण करत आहात, तुम्हाला खूप यश मिळवून देणारे आहे. तेव्हा त्याचा पाठलाग करा, पुढे जा आणि तुमच्या भविष्यात जे काही उज्ज्वल आहे ते तुम्हाला मिळेल. काही गोष्टी तुम्हाला सतत मिळत आहे ज्या भविष्यात तुमच्यासाठी खूप काही कामाच्या, आनंदाच्या असू शकतात. तुम्ही ते स्वीकारण्यास तत्पर आहात? जर तत्पर असाल तर माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करायला विसरू नका. देव तुमच्यासाठी कुठली तरी संधी अशा वेळेला पाठवत आहेत जी तुमच्या जीवनाचे सार्थक करणारी आहे, तुम्हाला उंचावणारी आहे आणि तुमच्या जीवनातील उच्च स्तर तुम्हाला प्राप्त करून देणारी आहे. तुम्ही त्यासाठी सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय देवा, येणारे आशीर्वाद मी स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जात आहात. तुमच्या वेदना, दुःख, तळमळ आणि त्रास संपवणारे आशीर्वाद अगदी या क्षणालाही तुम्हाला प्राप्त होत आहे. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात त्या संधी तुमच्या दिशेने देव ढकलत आहेत. देव म्हणतात, बाळा, तू ते पाहू शकत नाहीस, पण मी तुला ते आशीर्वादाच्या रूपात, चमत्काराच्या रूपात पाठवत आहे. त्याचा आनंदाने स्वीकार कर. हे सर्व काही आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला लाईक करा. तुमच्या जीवनातील संघर्ष संपून जातील. तुम्ही आनंदाने खूप काही प्राप्त कराल जे देव तुम्हाला देत आहे. जर कोणी तुला तुझी चूक तुझ्या तोंडावर सांगत असेल तर राग मानू नकोस. या उलट समोरच्याचे धन्यवाद मान, कारण तेच बोलणारे तुला आयुष्यात पुढे नेण्यास, पुढे जाण्यास तुला उत्साही करतील. त्यांच्यापेक्षा कुणी तुझे चांगले मित्र असू शकत नाही.
जे तोंडावर बोलू शकतात त्यांना कधीही त्रास मानून घेऊ नका आणि त्यांचा रागराग देखील करू नका, कारण ते तुमच्या पुढील पायरीवरचे तुमचे सोबती असतील, कारण ते तुम्हाला तुमच्या उच्च ठिकाणी पोहोचवण्यासाठी आलेले आहेत. ते एखाद्या देवदूताप्रमाणे माना, कारण त्यांना देवाने तो मार्ग दाखवला आहे की तुम्हाला त्यांनी योग्य वेळेवर ते सांगितले आहे आणि तुम्ही पुढे जाण्याचा मार्ग शोधत आहात, तेव्हा ते सर्व काही तुम्हाला दिल्या जाईल. तुमची नाती घट्ट होणार आहेत. तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद प्राप्त होत आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाकडे येता, देवाजवळ आशीर्वाद मागू लागता, तेव्हा खूप काही अशा गोष्टी घडतात ज्या तुमच्यासाठी खूप काही नवल असतात, आश्चर्यकारक असतात. तेव्हाच तुम्ही ते आशीर्वाद प्राप्त करता. काही दुष्ट लोक तुमच्याबद्दल काही बोलत असतील तर वाईट वाटून घेऊ नका. तुमच्या खूप काही चढत्या काळात तुम्ही ती तुमची एक पायरी समजा आणि त्यांना ओलांडून पुढे जा. देव तुमच्यासाठी ते निर्माण करत आहे जे खूप काही जगाच्या समोर येणार आहे. देव म्हणतात, माझ्या बाळा, तुझ्या प्रयत्नांना मोठे यश, मोठे रूपांतर मी देणार आहे. तू त्या मोठ्या यशासाठी तयार केल्या जात आहेत. आता विचार करणे थांबव, कृतीवर अधिक लक्ष केंद्रित कर. तुझ्या ज्या काही कायापालट होणाऱ्या वस्तू आहेत त्यावर विचार कर. तुझे रूपांतर का होत आहे? त्या गोष्टींचे त्या कारणांमुळे रूपांतर होत आहे जे तुम्ही आज शोधू शकत नाही, पण देव तुम्हाला ते रूपांतर देत आहेत, कारण ते तुमच्यासाठी इच्छित फळ प्राप्त करून देणारे असू शकते. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल, जर देवावर तुमचा संपूर्ण विश्वास, श्रद्धा आणि आनंद असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देव जिथे जिथे तुम्हाला आशीर्वाद प्रदान करत आहेत तिथे तिथे तुमच्या जीवनात प्रकाश होईल आणि त्यातून तुम्हाला आनंदाची प्राप्ती होईल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजचा हा संदेश तुझ्यापर्यंत येणे एक शुभ संकेत आहे. तुम्ही जेव्हा या संदेशाला ऐकू लागता तेव्हा तुमच्यासाठी ते परिवर्तन घडू लागते, तुमच्यासाठी ते दरवाजे उघडू लागतात. तेव्हा त्या संधींसाठी तुम्हीही प्रयत्न करा, पुढे या, कारण ते सर्व काही तुमच्यासाठी घडत आहेत. तुमचा मान सन्मान आणि तुमचा विजय पुढील काळात तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्या संधीसाठी तुम्ही सज्ज आहात. देव तुमच्या आयुष्यात नवीन मार्ग दाखवत आहे. तुम्ही तो मार्ग शोधण्यासाठी तयार आहात? जर तुमचे उत्तर होय असेल तर होय लिहा. हार मानू नका, थकून जाऊ नका, कारण देव परमेश्वर तुम्हाला साथ देत आहे. तुमच्या विजयासाठी तुम्हाला तयार करत आहे. तुम्ही जर तो विजय अपेक्षित करत आहात तर तुमचे यश मोठे असेल. तुम्ही ते साध्य कराल जे तुम्हाला हवे आहे.
तुमचे ध्येय निश्चित करा आणि पुढे पाऊल टाका, कारण जो कोणी आत्मविश्वासाने देवावर श्रद्धा ठेवून पाऊल पुढे टाकतो तो विजयी घोषित होतो. जेव्हा ब्रह्मांड शक्ती या संदेशाच्या मार्फत तुम्हाला सांगू इच्छित आहे की तुमचे विजयाची तारीख लवकरच जवळ येत आहे. ज्या कार्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले, खूप कष्ट केले, खूप वाईट गोष्टींना सामोरे गेलात, त्या कार्यासाठी तुझे काही नातेवाईकही तुझ्यापासून दुरावले गेले आहे, तुला एकटे पाडले गेले आहे. तुने खूप काही संघर्ष पाहिला आहे, पण आता परिस्थिती बदलत आहे. ब्रह्मांड शक्ती तुझ्या समर्पण भावाला समजत आहे. तुझी परीक्षेची वेळ संपली आहे. तुझ्या जीवनातील सर्व लोक फक्त त्याचाच विचार करत आहेत, पण तू कधीच स्वतःचा विचार केला नाही. नेहमी दुसऱ्यांचा विचार करून कार्य केलेस. खूप कठीण प्रयत्नांना तू एकट्याने तोंड दिले आहेस. बाळा, तुझा विजय निश्चित आहे, कारण देव सतत तुझ्या बाजूने कार्य करत आहे. तुम्ही जे काही भावनिकदृष्ट्या काही अशा गोष्टी गमावल्या आहे असे तुम्हाला वाटत असेल तर आता चिंतेत राहू नका, कारण देवाने तुम्हाला ते सर्व काही परत देण्याचे ठरवले आहे. देवाची लीला अनंत आणि अफाट ऊर्जेने भरलेली आहे. तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर तुमच्यासोबत ते घडत असेल जे तुम्ही इच्छित आहात. तुमच्याकडून असेच कार्य घडत राहावी अशी माझी अपेक्षा आहे की तुम्ही तुमचे नाव मोठे करावे, तुम्ही तुमच्या आयुष्यात ते सुखद परिणाम पाहावे. तर यासाठी तयार व्हा, सज्ज व्हा. तुम्ही कुणाला दुखवू नये, कारण देव प्रत्येक मनात निवास करतात. देव म्हणतात, माझे कार्य तुझ्यासाठी सुरू आहे. कुणाचेही मन दुखावू नको आणि स्वतःचे मन खचू देऊ नकोस. मी प्रत्येक क्षणाला तुझी साथ देईन, तुझे सोबत देईन आणि तुझ्यासोबत असेल कायमस्वरूपी. जरी मी तुझ्यासोबत असेल तरीही कोणतेही निर्णय घेताना एकदा विचार करून निर्णय घे, कारण निर्णय बदलता येतात, पण जेव्हा एकदा निर्णय होतो तेव्हा तो चुकीचा की बरोबर हे ठरवताना विचारपूर्वक कर. देव म्हणतात, अनावश्यक चिंता आणि भीती ही एका आजारासारखी आहे जी तुझी आध्यात्मिक शक्ती नष्ट करते. देवाच्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा, कारण देव तुम्हाला तेच देतात जे तुमच्यासाठी आनंददायक आहे. मग ते नाते असो, एखादे कार्य असो किंवा एखादी तुम्हाला सोपवलेली जबाबदारी असो, ती पार करण्यासाठी देवाचे आभार माना. देवाने तुम्हाला ती संधी निर्माण करून दिली आहे, त्यासाठी तुम्हाला कर्म करायचे आहे. ते चांगले कर्म करा. नेहमीच तुम्ही इतरांच्या स्मरणात राहाल असेच कार्य करा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही देवाकडे येता, देवाची प्रार्थना करता आणि देवाकडे काही मागता तेव्हा ती प्रार्थना ऐकल्या जाते आणि तुमची इच्छापूर्ती केल्या जाते. तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे देवांकडून येतात आणि तुम्ही ते चमत्कार पाहू शकता, कारण ते दिसण्यासारखे असतात. तुमचे आशीर्वाद वाढू लागतात, तुम्ही ते सर्व काही प्राप्त करता आणि सुखी होता. तुमचे आर्थिक चमत्कार तुमच्या दिशेने पाठवल्या जात आहेत, त्याचा स्वीकार करा. मनाने आनंदी राहा आणि आनंद वाटणे सुरू करा.
आनंद वाटल्याने तो अधिक वाढत जातो. आणि खूप काही संताप, ताप करणे, राग करणे, इतरांचे व्यर्थ निंदा करणे बंद करा. जर तुमच्यात हे गुण नसतील तर तुम्ही भाग्यशाली आहात आणि ज्यांच्यात ते गुण असतील ते काही काळातच त्यांच्या या गुणांना विसरतील आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करतील. देव म्हणतात, बाळा, तुमच्या आयुष्यामध्ये लवकरच बदल करणार आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे तेव्हा ते बदल, जे सुखद परिणाम तुम्ही अनुभव करणार आहात ते तुमच्यासाठीच आहेत आणि ते तुमच्यासाठी तुमचे आनंद वाढवणारे आहे. तुमचे नाते अधिक प्रेमासहित तुम्हाला प्राप्त होतील. त्यातील सुसंवाद आणि आनंद तुम्ही प्राप्त कराल. जी काही जवळची लोक किंवा जवळची नाती तुमच्यावर रुसली होती त्या कारणांना आता देव संपवत आहेत आणि तुमच्यासाठी आनंदी आनंद पाठवत आहेत. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकला आहे, देवाचे आशीर्वाद प्राप्त केले आहे. आता तुमच्या सुखी संसाराला कुणीही नजर लावू शकणार नाही. देवाची नजर निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या प्रत्येक कर्मावर आहे. तेव्हा देवाचे धन्यवाद माना आणि देवावर विश्वास असल्यास माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे लिहायला विसरू नका. स्वामी शक्तीवर अफाट अनंत विश्वास ठेवा. स्वामी शक्ती अनंत लीलेने भरून आहे. तुमच्यात ते विचार, ते सर्व काही देणारे स्वामी देवच आहे. तुमच्या आयुष्यात सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास होय, देवाचे आशीर्वाद मी स्वीकार करतो, माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या जीवनात सुख भरोत, आनंद भरोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.